मीराबाई किसन कदम मागासवर्गीय व विधवा महिला यांची येलवाडी येथील वडिलोपार्जित जमीन तोतया महिला उभी करून खरेदी खत करून हडप केली. सदर खेड तालुक्यातील अनेक घटना पाहता जमीन खरेदी विक्रीसाठी एक सुशिक्षित पण चोर टोळी सक्रिय झाली असून त्यांना साथीदार म्हणून आर्थिकच्या तालावर नाचणारे महसूल अधिकारी आहेत. बऱ्याच वेळा महसूल अधिकारी व बडे एजंट एकत्र गाडी किंवा मोठ्या हॉटेलमध्ये मीटिंग करताना दिसून येतात. याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतो. कारण मीराबाई किसन कदम एलवाडी, मीराबाई सोनवणे पाईट, ठाकर समाज बांधव कडूस तसेच एकशे पंचावन्न खालील दुरुस्त्या म्हणजे महसूल अधिकाऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय झालाय. तसेच शेकडो प्रश्न खेड तालुक्यात आहेत, परंतु घटना झाल्यानंतर तालुक्यातील सर्वच मोठे अधिकारी हात वर करतात. त्यामुळे खेड तालुक्यात गरीबाला आणि शेतकऱ्याला वाली उरलेला नाही. धनाच्या जोरावर खोटे दस्तऐवज करून एजंट व अधिकारी पैसे कमावत असतो, परंतु गरीब शेतकरी न केलेल्या चुकीसाठी तहसीलदार, प्रांत पोलीस स्टेशन, वकील यांचे वर्षानुवर्षे उंबरठे झिजवतो. कुठूनच न्याय मिळत नाही हे लक्षात आल्यावर एक तरी जमीन सोडून देतो, नाहीतर स्वतःला संपवतो आणि त्याला न्याय मिळत नाही म्हणून गरीब शेतकऱ्यांचा आवाज पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवण्यासाठी येत्या अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात येणार आहे, असं वंचित बहुजन आघाडीचे कार्याध्यक्ष दत्ताभाऊ कांबळे यांनी सांगितलं आहे.
मी दत्तात्रय ज्ञानदेव कांबळे, वंचित बहुजन आघाडी कार्याध्यक्ष, खेड राजगुरुनगर. सदर महिला अ, मीराबाई किसन कदम या बोरदारा येथील रहिवासी असून त्यांची अ, वडिलोपार्जित जागा ही अ, बंडरे डोंगराच्या पायथ्याशी येलवाडी या ठिकाणी आहे आणि ती जागा दोन हजार दहा साली एक दुसऱ्याच एका व्यक्तीने त्यांच्याऐवजी एक तोत्या महिला दुसरी उभी करून ती जागा हडप करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ते खरेदी खत करून घेतलं. या मीराबाईंना ते माहितीही नाही. त्याच्यानंतर दोन हजार अकराला परत त्याचं साठेखत झालं आणि दोन हजार बाराला त्याचं पूर्ण खरेदी खत त्यांनी करून घेतलं. त्यावेळेलाही त्यांनी ती तीच तोतया महिला त्या ठिकाणी उभी केली. खरं तर अशा घटना ह्या मला वाटतं खेड तालुक्यामध्ये बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणजे त्या ठिकाणी म- पाईटची मे- मीराबाई अ, सोनवणे त्यांची अशाच पद्धतीची घटना घडलेली आहे. आता ही प्रांत ऑफिसपाशी जे एक अ, अ, नाईक नवरे म्हणून कुटुंब अ, त्या ठिकाणी उपोषणाला बसले. म्हणजे खेड तालुक्यात अशी एक भयानक टोळीच तयार झाली का काय असं वाटायला लागले. आणि खरोखर ह्या लोकांना न्याय देणार तर देणार कोण? आता ह्या महिला जवळजवळ मला वाटतं महिना दोन महिने झालं रोज फिरतात. ह्या म- मुंबईला धुणे भांडे काम कामं करणारी महिला आहे आणि विशेष करून त्या मागासवर्गीय समाजाच्या आहेत. आणि मग ह्या लोकांना न्याय कोण देणार? तर ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला पोलीस स्टेशन किंवा प्रांत अधिकाऱ्याकडे इकडे ज्या चक्र आम्ही अर्ज पण केलेले आहे, पण अद्याप त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. तरी या ठिकाणी जर आता ह्या यापुढे ही कारवाई जर झाली नाही तर येत्या आठ दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी प्रांत ऑफिस समोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.